Hi, hello, good morning. मी उर्मिला, माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली आहे. तर आज आहे गुरुवार. तर आज गुरुवार आहे ना, तर आज मला नवनाथ पोथीचं पारायणाला सुरुवात करायची आहे. तर आपण नवनाथ पोथी का लावतो, तर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी लाभावी म्हणून आपण नवनाथाच्या पोथीचं पारायण करत असतो. तर नवनाथाच्या पोथीचं पारायण आणि नवनाथ पोथी ग्रंथ वाचन हे दोन्ही पण आहे ना वेगवेगळे आहे. तर पारायण आहे ना हे 9 दिवसाचं, 7 दिवसाचं असतं आणि पोथी आहे ना ही 1.25 महिन्याची लावली जाते. तर 40 अध्याय असतात ना, तर ते 1.25 महिना वाचले जातात. तर आपल्याला एवढं शक्य नाही, ते आहे ना दररोज एक अध्याय वाचतात. आणि नवनाथ पारायण आहे ना हे 9 दिवसामध्ये आपल्याला 40 अध्याय पूर्ण करायचे असतात किंवा 7 दिवसामध्ये 40 अध्याय ना पूर्ण करायचे असतात. त्याप्रमाणे ना आपण वाचत असतो. आणि ग्रंथामध्ये दिलेलं असतात 7 दिवसामध्ये किती अध्याय घ्यायचे किंवा 9 दिवसामध्ये किती अध्याय घ्यायचे ते. तर आम्ही ना 7 दिवसाचा करणार आहे. आता दिवस थोडे राहिले ना, त्यामुळे ना 7 दिवसाचं पारायण करणार आहे. तर आज गुरुवार आहे, तर आजपासून आहे ना सुरुवात केली आहे. तर म्हटलं चला तुम्हाला पण नवनाथाच्या पोथीची जी मांडणी आहे ती कशी पद्धतीने केली जाते किंवा नवनाथ पोथी आपण का लावतो, तर हा म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये ना नवनाथाच्या पोथीचं पारायण चालू केलं किंवा पोथी लावली ना तरी पण चालते. पण सगळ्यात श्रेष्ठ महिना हा श्रावण महिना मानला जातो. त्यामुळे ना शक्यतो श्रावण महिन्यामध्येच नवनाथाच्या पोथीचं पारायण म्हणा, नवनाथाच्या पोथी ग्रंथ वाचन हे केलं जातं. तर शिवलेल्या अमृतचं पण पारायण आहे ना श्रावण महिन्यामध्येच केलेलं जातं. गुरुचरित्राचं पारायण पण श्रावण महिन्यामध्येच केलं जातं. म्हणजे श्रावण महिना ना हा पवित्र मानला जातो ना, त्यामुळे ना ह्या महिन्यामध्येच पारायण केलं जातं, पोथी वाचन केलं जातं. तर नवनाथाच्या पोथीचं महत्त्व काय आहे, तर मी तुम्हाला अगोदरच सांगितलं का आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदावी म्हणून आपण नवनाथाच्या पोथीचं पारायण करत असतो किंवा पोथी वाचन करत असतो. आणि आपल्या घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी ना ती बाहेर जाते आणि पॉझिटिव्ह जी एनर्जी आहे ना ती आत घरामध्ये प्रवेश करत असते. त्यामुळे ना आपण नवनाथाच्या पोथीचं पारायण करतो आणि खूप छान असं 9 दिवस किंवा 7 दिवसाचे आपण पारायण जर केलं ना, खूप छान असं वातावरण असतं, खूप प्रसन्न वातावरण होतं घरामध्ये पण, असं चैतन्य येतं घरामध्ये. आणि आम्ही ना दरवर्षी हे नवनाथाच्या पोथीचं पारायण करत असतो, तर त्यामुळे ना ह्या वर्षी पण करतोय. तर ह्या वर्षी थोडं लेट झालं काही अडचणी असल्यामुळं. तर आता आहे ना ज्यावेळेस आम्ही नवनाथाच्या पोथीची समाप्ती करू ना त्यावेळेस तुम्हाला तर ते व्हिडिओमधून मी दाखवलंच. तर नवनाथाच्या पोथीची मांडणी कशी करायची, <clears throat> तर नवनाथाच्या पोथीची ना मांडणी कशी करायची हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. काही जास्त नाही, एकदम साधी सिंपल मांडणी असते. तर म्हणतात ना, देव आहे ना भक्तीचा भुकेला असतो, त्याला काही असं म्हणजे नवीन काही आणून द्यायचं असं काही नसतं, किंवा फुलं बाजारातूनच आणायचे, घरचे फुले चालत नाही असं काही नसतं. जे आपल्याकडं आहे ना त्याच्याचमध्ये देव समाधानी असतो, फक्त त्याला आहे ना भक्तीचा भुकेला असतो. त्यामुळे आहे ना चला आता मी तुम्हाला आहे ना मी नवनाथ पोथीची मांडणी कशा प्रकारे करते हे या व्हिडिओमधून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि माझ्याकडून प्रत्येक माणूस हा चुकामधूनच सुधारत असतो, तर माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला तुम्ही ते पण सांगा. आणि प्रत्येक माणूस आहे ना हा परिपूर्ण नसतो, कुठे ना कुठे त्याच्या चुका होत असतात आणि चुकामधूनच माणूस शिकत असतो. तर चला व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि मी नवनाथाच्या पोथीची मांडणी कशा प्रकारे करते, सर्व साहित्य मी घेऊन ठेवले, घरं वगैरे सर्व पुसून वगैरे घेतली सकाळीच. घरं पण आहे ना हळद मीठ आणि लिंबू टाकून पुसून घेतले, उंबरठा लेपन पण करून घेतलं आहे आणि रांगोळी पण काढली आहे, बाहेर पण काढली, उंबरठ्याला पण काढली आहे. तर आता आहे ना पोथीचं म्हणजे मांडणी राहिली आहे तर ती करून घेते. आणि पारायण आहे ना मी करणार नाही आहे, तर पारायण आहे ना मिस्टर करणार आहे 7 दिवसाचं. तर माझ्याकडून शक्य नाही एवढे मळ्यातली कामे किंवा घरातली पण पाहावं लागतात ना, त्यामुळं आणि पारायण करायला कमीत कमी 3 ते 4 तास बसावं लागतं, त्यामुळं मला शक्य नाही, तर मिस्टर वाचणार आहे. आणि हे नवनाथाच्या पोथीचं पारायण आहे ना स्त्री पुरुष हे दोघंही पण करू शकतात आणि त्याचं नेम पण आहे. तर आपण जेव्हा पोथीचं पारायण चालू करतो ना त्यावेळेसपासून जेव्हापर्यंत म्हणजे 9 दिवस किंवा 7 दिवस असं पारायण असतं ना तेव्हा तोपर्यंत आहे ना ब्रह्मचार्याचं पालन करायचं आणि ना चटईवर झोपायचं, गादीवर झोपायचं नाही, बसायचं नाही. आणि जेवणामध्ये ना आपण परत म्हणजे सात्विक जे भोजन आहे ना ते करू शकतो, कांदा लसूण वगैरे पण खाऊ शकतो, तसं काही नाही याला का कांदा लसूण खात नाही असं, तर सात्विक भोजन आपण करू शकतो. तर थोडेसे आहे ना नियम अटी आहे या ग्रंथाच्या बी म्हणजे पारायणाच्या बी, ते पण पाळल्या पाहिजेत आपण. तर चला आता आपण आहे ना पूजेची मांडणी करून घेऊ.
तर बघा इथं आहे ना मी सर्व साहित्य काढून घेतलं आहे, मला जे जे लागणार आहे ते ते फुलं घेतले, माळ पण करून घेतली मी. माझ्याकडे नागलीचे पानं नव्हते त्यामुळे मी आंब्याचे पानं घेतले, समईमध्ये तेल टाकून वात करून घेतली आहे आणि सर्व धूप दीप सर्व लावून घेतले माझ्याजवळच मला जे लागते ते. आणि कुंकवाचं आहे ना स्वास्तिक काढून घेतलं आहे इथं. तर तिथं मला पाट मांडायचं म्हणजे चौरंग मांडायचं आहे ना, त्यामुळं तर ते जिथं स्वास्तिक काढलं आहे ना त्यावरती चौरंग मांडून घेतला आणि लाल कपडा अंथरला आहे वरती, लाल किंवा पिवळा कपडा अंथरायचा आणि त्यावरती आपल्याला फोटो आणि घट मांडायचा आहे त्यामुळं. आणि साईडला आहे ना रांगोळी काढून घेते, एकदम साधी सिंपलच काढते आणि रांगोळी काढून घेतली का मग घट मांडायला ना सुरुवात करते. तर नागलीचे पानं नसले ना आंब्याचे घेतले ना तरी चालतील. आणि आपल्याला ना नवनाथ महाराजांना ना हळदी कुंकू चालत नाही, त्यामुळे ना भस्म पण घेतलं आहे मी, भस्म चालतो तर भस्म घेतला आहे. आणि पाण्याचा कलश भरून म्हणजे तांब्या भरून घेतला आहे एक. त्यानंतर आहे ना माझ्याकडे जे फुलं होते ना सफेद चांदणीचे, त्याच फुलांची ना माळ पण करून घेतली. आणि सर्व साहित्य ना माझ्याजवळच घेतलं, म्हणजे मला आहे ना उठायला नको. आणि एक सावटीच आपले ना पूजेची मांडणी होऊन जाते मग. तर आता रांगोळी पण काढून घेतली लगेच आणि त्यामध्ये ना थोडंसं लाल कलर भरून घेते, म्हणजे छान वाटतं ना, आणि सफेद आणि लाल. आणि पूजेची मांडणी ना आपण ब्रह्ममुहूर्तावर पण करू शकतो सकाळी, किंवा प्रदोष काळामध्ये पण करू शकतो, दुपारी नाही मांडायची. तर मी ना ब्रह्ममुहूर्तावरच मांडणी करून घेते. मी सकाळी लवकर उठले होते 4:30लाच. तर सकाळी लवकर उठून बाहेर सडा वगैरे रांगोळी काढून घेतली, उंबरठा लेपन करून घेतलं आणि घरं वगैरे पुसून घेतले. म्हणजे मी एकच रूम पुसून घेतलं आहे, बाकीचे आहे ना नंतर पुसणार आहे. इथं मांडणी करून दिली का मग नंतर आवरून घेईल बाकीचं. तर इथं आहे ना रांगोळी काढून झाली. त्यानंतर आमच्याकडे आहे ना नवनाथ महाराजांचा फोटो होता तो ठेवला. तर नवनाथ महाराजांचा फोटो नसेल ना, दत्तात्रेयाचा असला ना तरी चालेल, तोही नसला ना आपण ग्रंथ जरी ठेवला ना तरी चालतो, तसं काही नसतं. तर फोटो ठेवून घेतला. त्यानंतर आहे ना स्वास्तिक काढून घेते आहे, आपल्याला कलश मांडायचा आहे ना त्यासाठी. तर कलश मांडायला ना स्वास्तिक काढून घेतलं आणि साईडला आहे ना मी दिवा पण लावून घेतला आहे, कारण आपण कोणतीही पूजा दिव्याच्या साक्षीने करत असतो. तर दिवा साईडला लावून घेतला आहे, कारण इथं आहे ना माझा हात लागू नये ना म्हणून मग मी इथं जवळ ठेवला नाही आहे, तर बाजूला ठेवला आहे. तर दिवा लावून घेतला आणि दिवाला ही प्रार्थना केली का माझी ना पूर्ण पूजा होस्तोवर आहे ना तू असंच तेवत राहा म्हणून. तर चला आता आहे ना स्वास्तिक पण काढून झालं. आता आहे ना घटाची स्थापना करून घेते. तर डिशमध्ये ना तांदूळ टाकले आणि वरती ना पाण्याने भरलेला तांब्या ठेवला आणि ह्या तांब्याची पण आपल्याला ना पूजा करून घ्यायची आहे. तांब्यामध्ये पाणी आहे ना, त्या पाण्याला हळदी कुंकू लावायची, तांदूळ टाकायचे, अक्षदा, आणि त्यानंतर आहे ना 1 रुपयाचं नाणं आणि फूल टाकून आहे ना पाण्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आहे ना वाटीमध्ये आपण जो गंध केलेला आहे ना कुंकवाचा, त्याने ना कलशाला पण आहे ना स्वास्तिक काढायचं आणि 5 रेषा द्यायच्या आहे. तर स्वास्तिक काढून घेते मी आणि नंतर आंब्याचे पानं ठेवून आणि नारळ ठेवायचं. तर अशा पद्धतीने आहे ना मी पूजेची मांडणी करते. एकदम साधी सोपी आहे, काही अवघड नाही आहे पूजेची मांडणी. फक्त आहे ना 40 अध्याय असतात ना, ते मोठे मोठे अध्याय असतात, ते वाचायलाच वेळ लागतो फक्त, बाकीचं काही नाही.
आणि संस्कृतमध्ये असताना त्यामुळं थोडंसं अडखळतं वाचायला. तर आता पूजेची मांडणी आणि प्रत्येक ग्रंथ हा म्हणजे प्रत्येक अध्याय ना हा काही ना काही उद्देश देऊन जातो आहे, म्हणजे फलप्राप्ती होते प्रत्येक अध्यायाची काहीतरी फलप्राप्ती आहे. ते सर्व आहे ना या ग्रंथामध्ये दिलेलं आहे. मी काही वाचलेलं नाही आहे, पण मिस्टर वाचतात ना ते सांगतात. तर खूप छान असा ग्रंथ आहे. प्रत्येक मच्छिंद्रनाथाचा जन्म, गोरक्षनाथाचा जन्म कशा प्रकारे झाला आहे हे पण या ग्रंथामध्ये ना इतकं सुटसुटीत येतं. तर चला आता आहे ना कलशाची मांडणी करून झाली आहे आणि स्वस्तिक पण काढून झालं, दिवा पण अगोदरच लावलेला आहे मी. आणि आता साईडला आहे ना गणपती म्हणून आहे ना सुपारी मांडती. तर सुरुवातीला आहे ना तांदूळ टाकले, त्यावरती आंब्याचं पान ठेवलं आणि सुपारी आणि 1 रुपयाचं नाणं ठेवलं, हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. तर इथं मी स्टँडला लावलेला आहे ना, त्यामुळं मला लक्षातच आलं नाही, ते दिसत नाही आहे. तर फूल ठेवून घेतलं आहे, त्याची पूजा करून घेतली. इथं पण आहे ना तांदूळ ठेवले खाली, त्यावरती दिवा ठेवला, समई ठेवली आहे. तर अशी समई ठेवू नये ना, त्यामुळे ना खाली तांदूळ ठेवले आणि त्यावरती समई ठेवली आणि माळ केली होती मी घरीच, तर ती माळ घातली नवनाथ महाराजांना. आणि त्यानंतर आहे ना कलशाची पूजा करून घेतली. तर बघा अशा पद्धतीने ना आपले नवनाथ महाराजांची ना पूजेची मांडणी दिसते. आणि इथं आहे ना समईची पण पूजा करून घेतली मी लगेच. आणि देवाऱ्याजवळच मी पूजेची मांडणी केली आहे, म्हणजे इथं जवळच देवाजवळच. तर समोर म्हणजे पुढच्या रूममध्ये काही केली नाही, देवाजवळच केली आहे. आणि तुपाचा पण दिवा लावून घेते लगेच. तर इथं तुपाचा दिवा पण करून घेतला मी, तो पण लावून घेते. अगरबत्ती धूप लावून घेते. आणि हे बघा इथं ग्रंथ पण ठेवून दिलाय मी, म्हणजे आम्ही ना जुना ग्रंथ आहे ना खराब झाला, त्यामुळं नवीन ग्रंथ घेतला आहे 400 रुपयाचा, तर तो ठेवला आहे. आणि याच्यामध्ये ना सर्व माहिती दिलेली आहे. तर म्हणजे 7 दिवसामध्ये किती ग्रंथ अध्याय घ्यायचे किंवा 9 दिवसामध्ये किती अध्याय घ्यायचे हे सर्व दिलेलं आहे यामध्ये. आणि गोरक्षनाथाचा जन्म कसा झाला, मच्छिंद्रनाथाचा जन्म कसा झाला हे सर्व हे चित्रांमध्ये दिलेलं आहे. तर बघा इथं युद्ध झालेलं आहे ते पण दिलेलं आहे. सर्व 40 अध्यायामध्ये प्रत्येक अध्यायाचं दिलेलं आहे. इथं फोटो दिलेला आहे. तर ते बघितलं मी आणि त्याच्यानंतर आहे ना आरती ओवाळून घेतली. तर अशा पद्धतीने ना मी नवनाथ ग्रंथाची म्हणजे पूजेची मांडणी केली आहे. तर ही पूजेची मांडणी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये ना मला नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मग असेच म्हणजे माझ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे ही पूजेची मांडणी. तर तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.